नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपी. आज आपण बनवणार आहोत ब्रेड पकोडा किंवा पॅटीस. बघा, आपले गरमागरम पॅटीस तयार आहे झाले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत ब्रेड पकोडा किंवा पॅटेस बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी घेतलेलं आहे त्याच्यासाठी लागणारं साहित्य, पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत चिरून, कोथिंबीर, जिरं, चवीनुसार मीठ, इथं धने पावडर घेतलेले आहेत आणि लाल लाल मिरची पावडर, कोथिंबीर, मिरची आणि लसूण याचा आपण चटणी करून घ्यायची आहे. मी इथं कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं आहे आणि आता आपण टाकून घेऊया याच्यामध्ये जिरं. जिरे चांगले तडतडले की याच्यामध्ये टाकून घेऊया धने पावडर आणि लाल मिरची पावडर. आणि आता गॅस आता आपण बंद करून देऊया. हे सगळं मिक्स करून घेऊया. मसाले जळू नयेत म्हणून आपण आता गॅस बंदच केलेला आहे आणि याच्यामध्ये टाकून घेऊया बटाटा. बटाटा आपण चांगला मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. चांगले बटाटे आपण मॅश करून घ्यायचा आहे बघा असा. टाकून घेऊया चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आपली पॅटीससाठी बटाट्याची भाजी तयार झाली आहे बघा. आता आपण पॅटीससाठी लागणारी आपण चटणी पण तयार करून घेणार आहोत. मी इथं घेतलेले आहेत दोन मिरच्या आणि चार लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. याच्यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे दही, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे आपण चांगलं बारीक याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया एकदम बारीक. बघा, पॅटीससाठी लागणारी आपली चटणी पण तयार झाली आहे. आता आपण पीठ करून घेऊया. तर मी इथं घेतलेलं आहे बेसन पीठ. तर हे पीठ आपण आता चांगलं पाणी घालून ह्याच्यामध्ये पॅटीसाठी लागणार आपण आता इथं पीठ तयार करून घ्या. ह्याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकते. पाणी घालून आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं हे चांगलं आपण पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नसतं बघा ह्याचं पीठ आणि पातळही नसतं. अगदी एकदम पातळ हे करायचं नाही. मी दाखवणार आहे तुम्हाला कसं केलं ते परत शेवटी.
सगळ्या गाठी आपण ह्याच्यातल्या मोडून घ्यायच्या आहेत. एकदम मी नकळत चिमूटभर सोडा टाकणार आहे बघा, थोडासा, जास्त पण सोडा टाकायचा नाही, नाहीतर पॅटीस आपले पकोडे खूप तेलकट होतात. घेऊया. बघा हे माझं बॅटर कसं झालेलं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. पण सँडविच ब्रेड घ्यायचे आहेत बघा. आता ब्रेडला आपण अशी ही चटणी लावून घेऊया अगोदर. सगळीकडे आपली अशी चटणी लावून घ्यायची आहे. त्या बाजूला पण अशी आपण लावून घ्यायची आहे बघा चटणी. बघा दोन्ही ब्रेडला चटणी लावून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर बटाट्याची भाजी लावून घेऊया. भाजी पण आपण असं लावून घ्यायची आहे बघा, सगळीकडे पसरून घ्यायची आहे अशी. चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताने सुद्धा तुम्ही पसरून घेतली तरी चालेल. ही भाजी आपण सगळीकडे लावून घेतली आहे. आता ही चटणी लावलेला दुसरा ब्रेड आपण आता ह्याच्यावर असा टाकायचा आहे आणि चांगला थोडासा जरासा हलक्या हाताने दाबून असा सेट करून घ्यायचा. आपण मधून कट करून घेणार आहोत. तुम्हाला असं चौकोनी आकार सुद्धा करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी पण असा त्रिकोण केलेला आहे बघा. बघा आपण अशा प्रकारे बुडवून घेऊया आणि अशा प्रकारे आपण पॅटीस तळून घेऊया सर्व. पॅटीस तळत असताना आपल्या गॅसची फ्लेम मोठीच असावी बघा. आता आपण हे पलटी मारून घेऊया. बघा छान आपले पॅटीस तयार झालेले आहेत. बघा आपले पॅटीस झालेले आहे तळून छान एकदम सॉफ्ट. बघा अशा प्रकारे आपले सर्व पॅटीस तळून झालेले आहेत बघा.